जय शिवराय मित्रांनो, आज आहे एक ऑक्टोबर आणि एक ऑक्टोबरच्या या लाईव्हमध्ये आपण थंडी संदर्भामध्ये आणि येणाऱ्या चार पाच तारखेच्या पावसासंदर्भात अपडेट देतोय. मित्रांनो, सध्या आजच्या सुद्धा तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये विजांचा लखलखाट पाहायला मिळतोय, तिथे पाऊस चालू आहे. त्यामध्ये नागपूर जिल्हा अग्रेसर आहे, पण व्याप्ती तुम्हाला सांगितलं मी की इथे फक्त पंचवीस टक्केच भागांना तो पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती असेल, राज्यातल्या पेरण्यासुद्धा पावसामुळे थोड्या लांबल्या जरी असल्या तरी त्या वेळेतच होतील, कुठल्याही प्रकारचे यांना अडथळे येणार नाहीये. त्या संदर्भात देखील आपण आज उल्लेख करणार आहोत. पण आता काय झालंय, चिबडलेत शेत आणि चिबडल्याच्या नंतर त्या चिबडलेल्या रानामध्ये आपल्याला व्यवस्थित असं पेरणी करायची असेल तर थोडा वेळही लागू शकतो. आणि आपला जो काही हा लाईव्ह आहे, आता पावसाचं किंवा घाबरण्यासारखं मोठं शेड्यूल नाही आहे, त्यामुळे कधी मधी घेतला जाईल. मात्र तुम्ही ऑनलाईन अपडेट राहत राहा, कारण की पाऊस गेल्याच्या नंतर सुद्धा पाऊस होत असतो हे तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यासुद्धा अपडेट आपण ह्या चॅनलवरती, ह्या फेसबुकवरती देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. माझे मॅसेजसुद्धा तुम्हाला येत राहतील आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या मान्सून संदर्भात देखील आपण यंदाच्या उन्हाळ्यात पुन्हा आपल्या अभ्यासाची ट्रेनिंग जी आहे ती मोठी वाढवणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातले बरेचसे जिल्हे जे आहेत ते आपल्याला कनेक्ट करता आले आहेत यंदाच्या वर्षीसुद्धा. पण आता गाव पातळीवरती आणि तालुका पातळीवरती आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये फोकस करायचा आहे. व्हिडिओला मी सुरुवात केलेलीच आहे, पण एक म चांगली एक आनंदाची बातमी पुन्हा आजच्या व्हिडिओ देतोय. आपल्याला प्रत्येक तालुक्यानुसार आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार व्हॉट्सअपच्या ग्रुप देखील बनवायचे आहेत आणि ह्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमधनं एक एक अध्यक्ष निवडायचा आहे, जो की प्रामाणिकपणे आपला मेसेज आपला लाईव्ह पाहून का होईना तिथे टाकत जाईल किंवा त्या भागामध्ये ज्यावेळेस आपले दौरे असतील किंवा कार्यक्रमाचं नियोजन असेल त्याच्याच अंडर ते होणार आहे. त्याचं नाव सुद्धा त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला वाढवायचं आहे. मित्रांनो, ही सगळी पद्धत आपल्याला आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये सध्या जो काही पाऊस पडतोय पाच गावांना, दहा गावांना, हे तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की टेम्परेचर दिवसा वाढेल आणि त्या टेम्परेचरमुळे काळेकुट्ट ढगं येतील आणि तिथे जो दहा पाच गावांना फटकारा, चार दोन थेंब किंवा काही ठिकाणी थोडं जास्तही पडू शकतो. तर असं शेड्यूल हे ह्या आठवड्यामध्ये चालत राहील आणि येणाऱ्या चार आणि पाच तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या भागात मी पाऊस सांगितलाय तोही तुम्हाला माहीत आहे. पण तरीही एक आपली अपडेट म्हणून एक सांगतोय की आज मध्यरात्री का होईना जळगावच्या काही मोजक्या भागांना तो पाऊस होणार आहे. सध्याची जर आपण परिस्थिती पाहिली, आज अकोल्याचे सॉरी अमरावतीचे उत्तरेकडील भाग तो विजांच्या लखलखाटामध्ये काही एक दोन भागांना तो पडणार आहे. नागपूरमध्ये पडणार आहे आजचा पाऊस, चंद्रपूर गोंदियामध्ये पडणार आहे, हिंगणघाटमध्ये पडणार आहे, यवतमाळमध्ये सुद्धा काही ठिकाणी तो पडू शकतो. सर्वदूरची व्याप्ती मात्र आता नाहीये. गणेश कदम पाटील यांची काहीतरी कमेंट्स आहे. तुळजाभवानी अर्बन बँकेच्या कर्ज वसुली नोटीस संदर्भात देखील विषय उचलून धरा लालवाडी येथील सभेमध्ये. गणेश कदम पाटील सर, आपले हे मुद्दे मला आवर्जून पाहिजे. माझा व्हॉट्सअपवरती तुम्ही ही माहिती पाठवू शकता, ठीक आहे. आणि व्हॉट्सअपवर माहिती पाठवल्याच्यानंतर आणि मला हे मुद्दे सुद्धा बोलायला सुद्धा पाहिजे, मी त्या मुद्द्यावरती काम करणार आहे. मला ती माहिती व्हॉट्सअपला पाठवून द्या. व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे अवेलेबल आहे, नाव आणि ती माहिती सुद्धा. आणि ज्या ज्या बँकेच्या कर्ज वसुलीसाठी नोटीस आल्यात त्या बँकेचं दुपन मात्र आपल्याला करायचं आहे. मी माघार घेत नाही. मी ज्या विषयामध्ये पडतो ना तिथे करेक्टच कार्यक्रम लावतोय. आता सध्या आपले मंगेश भाऊ साबळे उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत, त्यांना देखील साथ देण्याची गरज आहे. जे काही सरपंच आहे, खरं तर हे काम आमदार खासदारच आहे, पण चांगला बिचारा तो सरपंच काम करतोय, त्याबद्दल त्यांना माझ्या वतीने सुद्धा जाहीर पाठिंबा आणि त्या गावाला सुद्धा भेट देण्याची इच्छा आहेच. ठीक आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आपल्या फेसबुकच्या प्रोफाईलमध्ये दिलेला आहे, जो काही व्हॉट्सअप नंबर आहे तिथे फक्त व्हॉट्सअपचा मेसेज करा आणि तिथून तुमचं काय माहिती आहे, इमर्जन्सी माहिती असेल ती आपण तिथे माझ्याकडनं कॉलिंगच्या द्वारे देण्यात येईल. नक्कीच पुढच्या पावसाळ्याची खूप जबरदस्त तयारी करायची आपल्याला. उन्हाळ्यात सुद्धा गारपीटचे इशारे आहेत. माझा रिपोर्ट काढणं चालू आहे दिवाळीनंतरचा. त्या रिपोर्टमध्ये कुठला महिना गारपीटचा आहे, कुठल्या महिन्यात काय करायचंय, द्राक्ष बागायतदारांना जर खरंच त्याची भीती असेल तर ठीक. आणि एक विनंती आहे नाशिक शहरातल्या आणि सोलापूर वगैरे भागातल्या की द्राक्ष बागायतदारांचे जेव्हा द्राक्ष काढणी येतात त्यावेळेस आमच्या अंदाज आल्यामुळे व्यापाऱ्यांचा त्यांना परिणाम होत असतो, तर त्या भागातले अंदाज द्यायचे की थांबायचे मला देखील त्यांना कळा, कारण की जेणेकरून तुमचं नुकसान व्हायला नको. कारण की आम्ही पाऊस सांगायचा तो दहा पाच गावांना पडायचा आणि व्यापारी लोक तुम्हाला अडून बघायचे, हे व्हायला नको. मी तुमचा विचार करतोय, त्यामुळे ही गोष्ट बोलली सुद्धा पाहिजे. मित्रांनो, आपण पहिले आपण ह्या चार पाचच्या पावसासंदर्भात बघूया. मित्रांनो, मुसळधार किंवा अतिवृष्टी अशी ही पद्धत पश्चिम महाराष्ट्राला याच्यामध्ये नाहीये, परंतु की पाच सहा पाच दहा गावांना जसं की वैजापूरच्या ह्या दोन तीन भागामध्ये पाऊस पडू शकतो. त्यानंतर नेवासा पट्टा, अहिल्यानगरच्या तुळीक भागांमध्ये, सोलापूर असं स्थानिक वातावरणाचं वातावरण देखील ह्या काळामध्ये बनू शकतं. उद्याची दोन ऑक्टोबर कशी जाईल हे देखील पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला त्या भागातली माहिती अचूक मिळेल. उद्या गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा पाऊस स्थानिक वातावरणाचा असणार आहे. उद्या गंगापूर, पैठण तीन ऑक्टोबरला गंगापूर, पैठण, वैजापूर, त्यानंतर सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये, अहिल्यानगरमध्ये, जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, बीडमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी, काही ठिकाणी हा पाहायला पण मिळणार नाही पाऊस, अशा पद्धतीचा आहे. दहा पाच दहा पाच गाव घेणारे आणि हे आठवडाभर पण चालणार आहे, असं नाही की नाही. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी फक्त काय करायचं, दिवस चार पाच वाजेपर्यंत आपलं काम करायचं आणि चार वाजता हे ढग काळे कुट्ट पश्चिमेकडून येताना दिसतील आपल्याला, त्यावेळेसच आपल्या सोयाबीनच्या गंजाजवळ आपलं ताडपत्री वगैरे जे काही असतील हे ठेवायचं आहे.
आणि हे काम करत असताना सतर्क देखील राहायचं आहे. सर्वदूर ही व्याप्ती नाहीये, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की ह्या कामाची तत्परता ठेवायची आहे. पाऊस शंभर टक्के गेलेला आहे, परतीचा मान्सून चाललेला आहे, पण तो अजून गेला नाहीये. पाच सहा दिवसासाठी तो अडकून आहे. त्यामुळे चार पाच सहाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याने थोडंसं अलर्ट राहायचं आहे. त्यामध्ये कोणते भाग आहे ते सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे, परत सुद्धा व्हिडिओमध्ये सांगतो, जशी कमेंट येईल तशा पद्धतीनं. जळगावच्या कोणत्या तालुक्यात पडणार असं विचारताना तुम्ही, तर बघा जळगाव शहर पासून अंदाजे पन्नास किलोमीटर पश्चिमेस, पन्नास किलोमीटर उत्तरेस अशा भागांची माहिती आहे. सांगली जतला सुनील तेली सर सध्या घाबरण्यासारखी परिस्थिती नाहीये, पण एक स्थानिक वातावरणाचे फटकारे विटकारे तुमच्या भागात होऊ शकतात, तेवढं आहे तुमच्या भागामध्ये. कमीत कमी दहा गावांना पडलाय, चार गावांना पडलाय असंच होईल, पण सांगलीमध्ये हजारो गावं आहेत, इतक्या गावांना तो होणार नाही. हे तुम्हाला समजलं असेल. आता हे कसं आहे की दिवस मावळता काही ढग येतात, त्यामधनच तो फटकारा पडतो, तेवढंच सांभाळायचं आहे. तुम्ही जे आता काय होते, पाऊस खूप झालाय, थोडं जरी आभा दिसले की आपण आता घाबरायला लागलोय. हे दरवर्षी सुद्धा होत असते या दिवाळीच्या पिरियडमध्ये, ऑक्टोबरमध्ये, एवढं काही नाही. आता हा ऑक्टोबर महिना आहे, ऑक्टोबरमध्ये गरमीची लेवल खूप भयंकर वाढणार आहे. ऊन सुद्धा इतकं बेकार आहे ह्या दिवसाचं की आपल्याला डोळ्यामध्ये ते सहन होणार नाही, अंधारे आल्यासारखं दुपारा सावलीत बसू वाटेल, अशा प्रकारचं ऊन पडायला कालपासून सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर ह्या उन्हाचं नियंत्रण, या उन्हाची जी काही टक्केवारी आहे ती बत्तीस वरती गेलेली आहे, बत्तीस अंश सेल्सिअस वरती गेलेली आहे. त्यामुळे ह्या काम करत असताना आपल्या ह्या आलेल्या ढगामधून वाचवण्यासाठी, आणि हे गाव कोणते गेली सांगणं कठीण आहे. तुम्ही म्हणाल आमचं गेवराई आहे का, तर गेवराईला सांग आहे पोचतो, पण तुरळक भागामध्ये चार पाच गावांमध्ये. आता गावाचे नाव मॉडेलवरती नसतात, तुम्हालाही माहिती आहे. राम सांगळे सर सोयाबीन काढण्याला आलेला आहे, कदाचित घाबरण्यासारख्याच्यामध्ये बिलकुल नाहीये, पण जर लयच काढायला असली तर उद्या पण काढून घेऊ शकता. आणि थोडी दम असेल चार पाच दिवसाची तर सात पासून काढा. ठीक आहे, चार पाच सहा होऊन द्या पूर्ण. आता उद्या दसरा पण आलाय, परदेशी जर जवळच्या असाल तुम्ही माझ्या तर तीन तारखेला लालवाडीची सभा पण आहे आणि सगळ्यांनी यायची तिथं. तिथं आल्याच्या बरोबर तुम्हाला मी माझा नंबर पण देणार त्या गाडीवाल्याला, जे काही कोणी गाडी घेऊन आला असेल ज्या ज्या गावातले, त्या गाडीवाल्या त्या मित्रांना मी नंबर देणार आहे. नागपूरचा मित्रांनो तुम्हाला पाऊस आहे दोन चार दिवस, तुमच्याकडे पूर्व विदर्भात भर आहे त्याची परवा पण सांगितलंय, थोडं झाकण्याची व्यवस्था असावी. पाच तारखेला नांदेड जिल्हा आहे, वाशिम थोडाफार आहे, चंद्रपूर वर्धा आहे. ठीक आहे, पाऊस सर्वरात्र किंवा सहा सहा घंटे बरसेल असा राहणार नाही तो, त्यामुळे काळजी करू नका. जालना जिल्ह्यात सर्व तालुक्यांना धोका नाहीच, छत्रपती संभाजीनगरमध्ये धोका नाहीये, बीडमध्ये धोका नाहीये, लातूरमध्ये म्हणावा असा धोका नाहीये आपला. ठीक आहे, राम सांगळे सर जालना जिल्ह्यातील सर्व तालुके म्हणजे त्यात घनसावंगी असेल तर बघा जालन्यामध्ये तो सुद्धा धोका नाहीये. प्रत्येक जिल्ह्याचे तालुके घ्यायचे म्हणजे लाईव्ह त्याच्यामध्येच जाईल माझा, शेतकऱ्यांचे पण कमेंट घ्यायचे ना मित्रा. नाशिक जिल्ह्यामध्ये मी कांदा बियाणे टाकण्यासाठी सल्ला दिला, याचा अर्थ तिथे पाऊस होणार नाहीये, झाला तर फक्त बारीक फटकारा, जेणे तुमचं सोयाबीन पण खराब होणार नाही.
गोविंद पतंगे सर, वसमतची परिस्थिती सांगायचं झालं ना, काळजी करण्यासारखी नाहीये. नामदेव भवर सर, सध्या धुका आहे. आता इथून पुढे जी धुळी येते ना ती जाळ धुळी म्हणतात, ती सकाळच्या पायरी दवबिंदू तयार करते, पाना वधाड म्हणतो आपल्या भाषेमध्ये, दवबिंदू म्हणतोय, ती परिस्थिती असणार आहे. आणि हे गारव्याचे पण लक्षणं आहेत. ठीक आहे. आता थंडीला सुरुवात देखील बावीस ऑक्टोबर चांगली थंडी आहे आणि दहा ऑक्टोबर पासून थंडीला बऱ्यापैकी सुरुवात, सकाळी आणि संध्याकाळी थंडी जाणवू लागेल, दिवसा मात्र कडक ऊन असणार आहे उन्हाळ्यासारखं. चांदवड तालुक्यात मोठा पाणी नाहीये, काळजी करण्यासारखं काहीच नाहीये. स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला. नक्कीच एकवीस राजपूतचा धन्यवाद. जालन्याला पण भुतेकर सर पाऊस नाहीये काळामध्ये, फक्त चार पाच आणि सहा या दिवसात काय होणार आहे, स्थानिक वातावरणाच्या पावसाची वाढ होणार आहे. तो कुठे मोठे पडेल, घाबरण्यासारखं त्याच्यामध्ये नाहीये, कामं करायला चालतील तुमच्या भागामध्ये सुद्धा. हा पाऊस पूर्व विदर्भातल्या चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागामध्ये आहे. जिंतूरला सहा आणि सात तारखेला स्थानिक वातावरणासारखा पाऊस होणार आहे. डॉक्टर नरेंद्र माणिकराव देशमुख सर. नाशिक मालेगाव उत्तर बाजू मित्रा, तुमच्या भागामध्ये उद्याची दोन ऑक्टोबर सांगायची झाली तर बघा उद्याचा पाऊस कुठे आहे पहिले समजून घ्या. स्थानिक वातावरणाचे ज्या काही फळ्या निघतात ना ते पहिले समजून घ्या दोन ऑक्टोबरची, म्हणजे तुमच्या मनातले प्रश्न संपतील. तो पाऊस राहील सांगलीच्या तुरळक भागांमध्ये, सोलापूरच्या मोजक्या भागांमध्ये, पुणे परिसरात मोजक्या भागांमध्ये, म्हणजे एखाद्या तालुक्यामध्ये दहा ते पंधरा गाव, वीस ते पन्नास गाव पण सरळ सरळ धरून चालायचं आहे. त्यानंतर पूर्व विदर्भात बऱ्याच ठिकाणी गोंदिया, भंडारा, हिंगणघाट ही दोन ऑक्टोबरची कंडिशन आहे. यामध्ये वैजापूरमध्ये तुरळक ठिकाणी फटकारे बिटकारे, सांगलीला, बीडला पण तुरळक ठिकाणी, वैजापूर, गंगापूर, पैठण मोजक्या ठिकाणी आहेत, ज्यामुळे तुमचं नुकसान होईल अशी परिस्थिती नाही. पण एका ढगांमुळे खळं करता करता परेशानी होऊ शकते, तर खळं थांबवलं तरी चालतंय. तुम्ही तीन तारखेला खळं करू शकता चार पाच वाजेपर्यंत. नागपूर जिल्ह्याला मात्र मोठा पावसाची नोंद होणार आहे. तो पाऊस एक तासासाठी, अर्ध्या तासासाठी तो इथे येणार आहे. सरळ सरळ हा पाऊस चार ते पाच वाजता दाखल होऊ शकतो किंवा संध्याकाळी या वेळेला दाखल होऊ शकते. दोन टायमिंग त्याच्या आहेत, तुम्हाला दिवसभर तिथे अडथळा येणार नाहीये. नक्कीच सांगळे सर, मी प्रत्येकांना कमेंट घ्यायची इच्छा बाळगतोय, पण आता पब्लिक जास्त आहेत, सगळ्यांना रिप्लाय दिला पाहिजे, नवीन नवीन माणसाला पण जवळसं केलं पाहिजे. सगळ्यांचे रिप्लाय देणं शक्य नसते, तुम्हाला माहिती आहे. आज एवढं सोयाबीन काढून काढून माझी तब्येतही व्यवस्थित नाही आहे, पण आता बऱ्याच जणांना आग्रह केला की लाईव्ह घे जा.
धोंडीराम साठे सर, माझा नंबर प्रोफाईलमध्ये आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता. आता टायपिंग करायला वेळ लागेल मला, कमेंट घ्यायच्यात बऱ्याच जणांच्या. करमाळा जिल्हा सोलापूर मित्रा, तुमच्या भागामध्ये फटकार येणार आहे दोन तारखेला, सटकारा किंवा पाऊसच होईल म्हणून आपण सरळ सरळ दहा पाच गावांना सतर्क राहा थोडे उद्याचे दिवस. वैजापूरला गायकी सर चालू झाला असेल पण ते सगळीकडे नाहीये. पंच्याण्णव टक्के भाग कोरडाच राहणार आहे पश्चिम महाराष्ट्राचा, पाच टक्के दहा टक्के भागात तो होतो आणि त्यात नशिबात तुमच्याच गावाला पडलाय. काही काळजी करू नका, पेरण्या वगैरे ह्या दोन आठवड्यामध्ये सुरू होतील अशी परिस्थिती आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं हे स्थानिक वातावरणाचा पाऊस सुद्धा आठ ते नऊ तारखेपासून जाणार आहे. नांदेड नायगाव मोठा पाणी नाहीये, काळजी करण्यासारखं नाहीये. कैलास आढाव सर, द्राक्ष बागायतदारांना काय होतंय, दोन बाजू आहेत. तुम्ही मला म्हणाल की आता गारपीट संदर्भात आम्हाला मेसेज करा वगैरे करा, पण परिस्थिती अशी आहे ना, काही शेतकरी समजून घेत नाहीयेत. आम्ही तिथे सांगितलं असं असं होऊ शकतं, तर तिथे तिथे गारपीट जरी होणार असली पण त्याचा प्रभाव सगळीकडे होत नाही, तुम्हालाही माहिती आहे. पण शेतकऱ्यांचे द्राक्ष बागायतदारांचे भाव पडू शकतात व्यापाऱ्यांकडनं, त्यामुळे तिथे त्या पद्धतीने मी घाबरतोय, ते माझ्याकडनं होऊ नये. नक्की दशहऱ्याच्या शुभेच्छा सगळ्यांना. कमेंट घेतोय मी मित्रा, काय अडचण नाही, कमेंट घेण्याचा प्रयत्न करतोय. सोलापूर अक्कलकोट उद्याच्याला एखादा फटका येईल बरं का तुमच्या परिसरामध्ये. चार पाचचा टायमिंग असेल, दिवसभर घाबरू नका कोणी, चार पाचच्या नंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला. तसंही तुम्ही सोयाबीन झाकूनच घरी येता ना, काय काळजी तुम्हाला. चला, अनेक शेतकरी अनेक नांदेडला जो काही पाऊस असेल ना तो बराच होईल. त्यामध्ये किनवट, दिलगुर परिसर, हातगावच्या तुरळक भागांमध्ये पाच तारीख देतोय तुमच्या भागामध्ये, तेवढी सांभाळून घ्या फक्त. आणि हा पाऊस सहनच करावा लागणार तुम्हाला, कारण की हा शेवटचा टप्पा राहिलेला आहे, सर्वदूर होणार नाहीये. तुमचा नांदेड काय तो फक्त पंचवीस टक्के भाग म्हणजे हजार ते पाचशे गाव सगळ्या जिल्ह्यामध्ये, तेही पूर्वेकडले, आणि तेही पंधरा मिनिटासाठी अर्ध्या घंट्यासाठी एवढाच पाऊस आहे, नुकसान करणारा नाहीये. फोन करू नका, लाईव्ह चालू असताना. बोरगाव तालुक्यात काय आहे, मका पेरणी करायची आहे, करू शकता, काही अडचण नाही. शरद दसा सर, पाऊस पडला तरी मक्यावरती पेंडवलतच पडेल, नाही तर पडणारही नाही तुमच्या भागामध्ये, गावामध्ये. सर्वदूरची व्याप्ती नाही ना पश्चिम महाराष्ट्राकडे, विदर्भाच्या परिस्थितीत. वाशिमला चार आणि पाच तारखेला स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, सर्वदूर नाही पण आहे थोड्याफार ठिकाणी, चार पाच आणि सहा. ज्यांच्या कोणाच्या थंडीला सुरुवात दहा ऑक्टोबरच्या पुढे व्हायला सुरुवात होईल, पण ती सकाळची आणि संध्याकाळची थंडी असणार आहे, दिवसा नाही जाणवणार थंडी. म्हणजे बरेच दिवस ऊन पण गोड लागते, पण आता हे टेम्परेचरच हे टेम्परेचरच खूप आहे, टेम्परेचर दिवसा आहे आणि थंडी सुरू. चांगली थंडी कडाका बावीस ऑक्टोबरच्या पुढे आहे.
रामेश्वर राठोड सर, रामकृष्ण हरी, तालुका चाळीसगाव या भागात सध्या पावसाची मोठी भीती नाहीये. स्थानिक वातावरणाचा पाऊस तुम्हाला दिनांक एकच मिनिट हा काही घाबरण्यासारखं काही काम नाही चाळीसगावला सुद्धा. ठीक आहे. उद्या दोन ऑक्टोबरला स्थानिक वातावरणाचा पाऊस उत्तर साईडला एखाद दोन ढगांमधनं पाऊस येऊन तो पडेल, जास्त काय काय राजूर कंपनीला पण काही काळजी करण्यासारखं नाही. आमच्याकडे चालू वैजापूरला आहे स्थानिक वातावरणाचा पाऊस, तो नागपूरला चालू आहे, गोंदियाला चालू आहे, अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी चालू आहे तो पाऊस दहा पाच दहा पाच गावांना आहे. मूर्तिजापूर तालुका अकोला या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे चार आणि पाचला सुद्धा. तुम्हाला मी सांगितले पहिल्या वेळेस सुद्धा की चार पाच सहा तेवढे सांभाळा ना, काय अडचण आहे तुम्हाला? एवढा पावसाळा सहन केलाय आपण की दोन तीन तारखा सहन करा. आणि सर्वदूर हा पाऊस होणार नाहीये. भूम तालुका, भूम परांडा म्हणजे धाराशिवकडील भाग आहे, तर चार पाच सहाला आहे पाणी, पण तुम्ही जसा मागचा पाणी विचारताय ना तसा पाणी नाहीये. जसा नॉर्मली जून जुलैमध्ये थोडाफार एखादा पाऊस पडायचा ना, सेम ती पद्धत आहे. याच्यातला सगळ्यात जास्त फटका गोंदिया, चंद्रपूर, गोंदियाला यांना आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं ते नागपूर, अकोला काही भाग, नागपूर बराचसा भाग, गोंदिया, चंद्रपूर वगैरे भाग जे आहे ना यांनाच भीती आहे. त्यात थोडासा वर्धा येतो, यवतमाळ आणि नाशिक, सॉरी नाशिक आले, नागपूर, नांदेड परिसर यांना त्याचा अलर्ट आहे. तुम्हाला कोणालाच त्याचे मोठे अलर्ट्स नाही. हां, स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे तो अख्ख्या तालुक्यामध्ये दहा पाच गावांना होईल, सर्वदूर तो पाणी नाही आहे आणि तो होत सुद्धा असतो. महाराष्ट्र खूप मोठा आहे, काही काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचे ढग बनत आहेत. एखाद्याने सांगितलं मी सांगितलं म्हणून आलंय असं काही नाही, मग बाकीच्याला काऊन नाही आला? तसे नव्वद टक्के भाग रिकामेच राहिलेत ना. तुम्ही काय सांगताय आणि तुम्ही का सांगताय हे मजा तुमच्या आता सव्वीस तारखेला घेतोय मी. ठीक आहे, तुम्ही मस्त आता तुमचे कामं बघा म्हणा आता. जाफराबाद नक्कीच, चंद्रपूर, परभणी स्थानिक वातावरणाचाच पाऊस पडेल, सर्वदूरची व्याप्ती नाहीये. आता पहिल्यासारखा रात्र रात्रभर असणारा पाऊस महाराष्ट्रातल्या जवळपास तीस जिल्ह्यांना नाहीये, सॉरी तीस जिल्ह्यांना, तीस ते एकोणतीस जिल्ह्यांना नाहीये, पण जी काही पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत त्यांना होत राहील. आणि जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाड्यातले आहे, यामध्ये तालुक्यातल्या काही काही गावांना दहा टक्के पाच टक्के तो होत राहणार आहे. ठीक आहे, ज्यामध्ये आपण कन्नड, वैजापूर वगैरे भाग जे काही सांगितले तिथे सुद्धा आहे.
इकडे धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा काही तालुके आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा तसे तालुके आहेत, इथे नाशिकमध्ये सुद्धा काही ठिकाणी होईल. हे असं दहा पाच दहा पाच ठिकाणी चालणार आहे. आपल्याला चार पाच दिवस ते सहनही करावं लागणार आहे. सात तारखेनंतर ही वातावरणाची तीव्रता आणखी नॉर्मल होईल, जशी अठ्ठावीस पासून नॉर्मल झालेली आहे आणि त्यानंतर पाऊस हा दहा तारखेपासून परतीचा प्रवास तो पूर्ण आपण निघून जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तेच थांबतो. जय शिवराय, धन्यवाद. रवी आटकर सर, जय शिवराय. अंकुश देवडे सर, हीच पद्धत आहे, दहा ठिकाणी पाच ठिकाणी अशी पद्धत आहे जिथे पाऊस तो होणार आहे. ठेवू का?